सकाळी सभागृहामध्ये औचित्याच्या मुद्द्याद्वारे काही सदस्यांनी मस्साजोगच्या सरपंचाच्या हत्येच्या विषयी उपस्थित केला विषय. त्या विषयामध्ये विरोधक राजकारण करू पाहतायत. अध्यक्षांनी उद्या 101द्वारे सविस्तर चर्चा या विषयात ठेवलेली आहे. पण विरोधकांची मागणी होती की आज चर्चा करावी, पण आमचं म्हणणं यावर असं आहे की घाईगडबडी चर्चा करण्यापेक्षा सविस्तर चर्चा या विषयावर व्हायला पाहिजे. विषय परभणीचा असेल किंवा मस्साजोगचा असेल, या दोन्ही विषयावर सरकार अतिशय गंभीर आहे. आमच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या विषयात SITची घोषणा केलेली आहे. सध्या CIDकडे तपास चाललेला आहे. सरकार गंभीर आहे. यावर महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही आश्वस्त करू इच्छितो की उद्या 101द्वारे या विषयावर सभागृहामध्ये सविस्तर चर्चा होणार आहे. आम्ही सगळे सदस्य त्यात सहभागी होणार आहोत. त्यामुळं याला कुठलाही वेगळा रंग न देता, जातीय असेल किंवा राजकीय असेल, यावर ही घटना घडलेली अतिशय घृणास्पद आहे, अतिशय निंदाजनक आहे, तितकीच खेदजनक आहे, संतापजनक आहे. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतोच आहे. परंतु या विषयावर विरोधक राजकारण करतायत, त्यांना माझी विनंती आहे की राजकारण न करता उद्या चर्चेत सहभागी व्हा. माननीय मुख्यमंत्री उत्तर देतीलच, पण या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला मी आश्वस्त करू इच्छितो, आम्ही सगळे आमदार मराठवाड्यातले, की या विषयावर सरकार गंभीर आहे. विषय परभणीचा असेल किंवा मस्साजोगचा असेल, या दोन्ही विषयावर उद्या चर्चा होणार आहे.
हा विषय माझ्या मतदारसंघातला आहे. मी आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांना ह्याच्यावरती स्वतः वन ऑन वन चर्चा केली आहे, त्यांच्याशी बोललेली आहे आणि त्यांनी मला आश्वासन दिलं आहे की 101च्या ह्याच्यावर चर्चेवरती उद्याच्या दिवशी सविस्तरपणे ह्या मुद्द्यावरती आपण चर्चा करू आणि जो बरोबर न्याय आहे तो नक्कीच मुख्यमंत्री साहेबसुद्धा तेव्हा त्याच्यावरती चर्चा करून या विषयावरती उत्तर देतील. म्हणून काही घाई गडबड न करता उद्याच्या उद्या आपण चांगल्या पद्धतीने ह्या विषयावरती.